गेली चाळीस दिवस झाले आपण इथल्या परंतु आजच का चर्चा झाली हे लक्षात घ्या का चर्चा झाली आजपर्यंत का नाही झाली याचा आत्माप्चन आपल्याला करण्याची आता वेळ आलेली या मैदानावर ज्यावेळेस तीन चार हजार लोक येतात त्यावेळेस चर्चा होते तुम्ही मागच्या मंत्रिमंडळाच्या हो बैठकीत आला असता चर्चा झाली असती या मंत्रिमंडळाच्या बैठकीत काय झालं असता कोण कारण आहे याला हे पहिलं आपण समजून घेतलं पाहिजे म्हणून इथं जमलेले जे बांधव आहेत त्यांच्यासाठी तुम्ही एकदा चांगल्या टाळावा हो कारण तुम्ही आम्ही ज्या तुर जा जा वेही मैदान में हिकु ताक़ त्या यतो आपल्याला निर्णय मिळतो शासन निर्णय घेऊन आपण घरी जातो आपल्याला सांगितलं गेलं की येणाऱ्या शुक्रवार बैठकीमध्ये हा निर्णय होणार परंतु हिकु जी आम्ही सांगतो सिंतो आंदोलन जी लोका आमा जो शासन कशावर विश्वास ठेवत नाही शाब्दिक शाब्दी अठव वर्ष आमचा कॾहिं पोट भरे नाहीये त्याच्यामुळे त्राची तुम्हालाही विनंती आहे तुम्ही शासनाचे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाचे जवळचे जे जे, आणि आलेले सुद्धा मान्य महोदय आमदार अतिंचे जवळचे यांनी शासनाची भूमिका व्यक्त केली पण आपल्याला आपली भूमिका सुद्धा सांगायला पाहिजे जर त्यांच्या भूमिकेवर समाधान मानलं तुम्ही आलात म्हणून आज चर्चा झाली मोठ्या ताकदीने आलात तर येणारा शुक्रवारी निर्णय वेळ लागण्याचा निर्णयाचं वे सांगता येत याच कारण सांगतो बांधवांना मी परवा दिवशी लाईव्ह मध्ये एक गोष्ट सांगितली होती की एक टिप्पणी आहे दोन दुर्गम वगैरे प्रकार बरोबर ना कारण वारंवार आणि वार, याच्या पूर्वी एकदा सांगितलं होतं कधी कधी फाईल दाबली जाते लपवली जाते एखाद्या जबाबदार माणसाने सांगावं हो का फाईल माझ्यापर्यंत पोहोचली नाही पोहोचली असताना हे आज तुम्ही आम्ही आले म्हणून सगळ्या गोष्टी उघड झाल्या दबाव पडला आपण आपल्या पालकाला ताकद दिली पालकांनी ताकद दिल्यामुळे या पालकांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तुमचा आमचा उल्लेख करत पाच हजार लोक आज मैदान आहेत त्यांना न्याय देण्याची गरज आहे दे, ही भूमिका मांडली आपण चार पाच जण येऊ ना तर पालकाला सुद्धा भेळ येत नाही म्हणून आलेल्या बांधवांना विनंती आणखी शुक्रवार पुढे अठ्ठावीस तारखेला राज्य निवडणूक विभागाची काय आहे आचारसंहितेची बैठक आहे संभाव्य धोका वारंवार चाळीस दिवसापासून आम्ही एकच गोष्ट सांगतो धोका होऊ शकतो चाळीस दिवसात जी गोष्ट घडली नाही ती चाळीसाव्या दिवशी तुम्ही आल्यामुळे चर्चा झाली हे लक्षात घ्या तुम्ही आणखी जर ताकदीनं शुक्रवारपर्यंत या ठिकाणी जमलात तर शुक्रवारचा निर्णय तुम्हाला अपेक्षित असेल अन्यथा शाब्दिकी ओलाव्याने तोंड आणि पोट हे असंच कोरड राहत जाईल हे तुम्हाला सांगायचं आपला पालक म्हणून शिक्षण मंत्री महोदयाने कायम एक भूमिका घेतली आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत की माझ्या शिक्षकांना कुठल्याही तपासणीशिवाय मला टप्पा द्यायचा आहे आणि म्हणून मला आर्थिंग जायची सगळी प्रक्रिया पूर्ण करायची आहे उलट निर्णय चांगला आहे घाई गाईत घेतलेला एकांकी निर्णय तेरा सप्टेंबर एकोणीस सारखा असतो ज्याच्यामध्ये अनेक वर्ष वायला जातात तपासणीला आपण बळी पडतो आणि काही काही बांधव त्या ठिकाणी अपत्र ठरतात म्हणून आपला पालक म्हणून आपल्या सगळ्या पाल्यांची काळजी घ्यायचं काम मान्य शिक्षण मंत्री सध्या करत आहेत की मला टप्पा द्यायचा आहे काय म्हणलं शिष्टमंडळात आपल्याला मला टप्पा द्यायचा आहे पण नुसता कागदार नाही द्यायचा तुमच्या खात्यात पण द्यायचा आहे ये कारण येणारं कुठलाही सरकार असो मी असो अथवा दुसरा असो त्यांनी तुम्हाला विना ये तपासणी येणाऱ्या डिसेंबरच्या अधिवेशनात टोकन द्यायचं कामच केलं पाहिजे अशी भूमिका या शासन निर्णयात असणार आहे याच्यापेक्षा आनंद कुठला नाही परंतु तो शासन निर्णय केव्हा निघेल जेव्हा मंत्रिमंडळाचा निर्णय होईल तेव्हा आणि तो निर्णय व्हायचा असेल तर त्या ठिकाणी काय करायला मिळतो मला आता मोठ्या ताकदीनं या ठिकाणी जमा व्हावा लागणार आहे तुम्हाला वाटत असेल आता होणारच आहे आपण घरी जाऊ ते बघा पुन्हा आपण अपन आपल्याला अपन फसवू असं मला वाटतं आपण आपल्याला फसवू नका वयाची अठरा अठरा वीस वीस वर्ष आपली वयाला गेलीच आहेत आणखीन त्यातली पाच वर्ष वयाला जाऊ नये ही प्रांजा या शिक्षक समन्वय संघाच्या पवित्र विचार मनताची भूमिका आहे आणि म्हणून शिक्षक समन्वय संघात येण्यासाठी उद्यापासून ठरणार आहे आणि ती ताकद पालकाची ठरली तर मंत्रिमंडळाच्या बैठकीत येणाराच निर्णय होऊ शकतो अन्यथा पुन्हा लपवा छपीला कसे कसं फाईल दबवती हे मला सांगायची गरज नाही कारण फाईल दाबण्याचा पराक्रम वारंवार या विभागाने केलेला आहे तो आज फाईल आली असताना सुद्धा फाईल आलीच नाही असा प्रकार ज्यावेळेस ये येतो त्यावेळेस लबाड बोलणं आपल्याला आवडत नाही आम्हाला निर्णय हवा आहे आणि आपला निर्णय फक्त आपल्याला आपले पालक म्हणून शिक्षण मंत्री देऊ इच्छितात आपल्या पालकाला पाठबळा या मंत्रिमंडळाच्या बैठकीत द्यायचा असेल तर ता मोठ्या ताकदीने उद्यापासून मैदानात या तुम्हाला फक्त पुढचे पाच दिवस काढायचे आहेत पुढचे पाच दिवस तुम्ही मैदानात काढले आनंदाने जाणार आहेत एवढी तुम्ही आता काळजी घेण्याची गरज आहे आणि आपल्याला पालकाला पाठबळ देण्याचं काम करा कारण एका विभागाचं त्या फाईलवर आणखी बी काम चालू आहे ती प्रक्रिया पूर्ण करायची आहे ती प्रक्रिया पूर्ण करूनच फाईल पुढे जाणार आहे <laughs> म्हणून ती प्रक्रिया गेलीच गतीने करायची असेल तर आपल्याला इथं ताकद <laughs> राष्ट्रगेत राष्ट्रगेत